खासदार धैर्यशील माने यांच्या मतदारसंघात येणारी एकमेव महानगरपालिका असलेल्या इचलकरंजी महानगरपालिकेच्या निवडणुकीत महायुती करण्यापासून ते जागा वाटपापर्यंत धैर्यशील माने यांचा सहभाग कुठेही दिसून आला नाही. यामध्ये जिल्हाध्यक्ष रवींद्र माने यांना सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही अशी अवस्था सर्वांना पाहावयास मिळाली. त्यातूनही महायुतीच्या जागा वाटपामध्ये तब्बल अकरा जागा घेत खासदारांनी बाजी मारल्याचे प्रत्यक्षदर्शी दिसून आले. पण ज्यावेळी उमेदवार निश्चिती झाली त्यावेळी मात्र केवळ तीन जागा शिवसेनेला तर उर्वरित जागांवर भाजपचे उमेदवार सेनेचा बिल्ला लावून उतरल्याचे स्पष्ट झाले आहे. या उलट केवळ दोन जागा मिळूनही प्रत्यक्ष बारा जागांवर उमेदवार उभे करण्याची किमया राष्ट्रवादी अजित पवार गटाचे माजी आमदार अशोकराव जांभळे यांनी करून दाखवले. दरम्यान महादेवराव गौड, इक्बाल कलावंत यांच्यासारख्या शिवसेनेत प्रवेश केलेल्या उमेदवारांची तिकिटे कापली गेली. आता दुसऱ्या बाजूला खासदार धैर्यशील माने व जिल्हाध्यक्ष रवींद्र माने यांच्यामध्येही विसंवाद होत असल्याची चर्चा आहे. मुख्यमंत्र्यांच्या रॅलीवेळीही भाजपच्या गोतावळ्यात शिंदे सेनेचे एकमेव खासदार स्टेजवर दिसले, परंतु स्टेजवरील फलकावरून पालकमंत्री प्रकाश आबिटकर व खासदार धैर्यशील माने यांचाही फोटो गायब असल्याचे दिसून आले, तर रवींद्र माने हे स्टेजवर कुठेही दिसून आले नाहीत. यावेळी नागरिकातूनही खासदार शिंदे सेनेचे की भाजपचे असा सूर आवळण्यात आला. त्यामुळे खासदार माने यांची प्रतिमा सैन्य गमावलेला सम्राट अशी होत आहे का, अशी ही चर्चा आता मतदारसंघात खुलेआम सुरू आहे. खासदार धैर्यशील माने यांच्या पुढाकारातून स्थापन झालेल्या इचलकरंजी महानगरपालिकेत आता त्यांच्याच गटाचे अस्तित्व केवळ दाखवण्यापुरते राहणार का, अशी ही चर्चा आता सुरू आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय हे कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.